येवला तालुक्यामध्ये विविध ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. 10 जुलै रोजी सावरगाव येथील जनार्दन स्वामी आश्रम तसेच स्वामी समर्थ मठामध्ये भजन पूजन करून ही गुरुपौर्णिमा साजरी झाली आहे. पिंपळगाव लेप येथील जनार्दन स्वामी आश्रमातील गुरुपौर्णिमा स्वामी लखनजी महाराज यांच्या प्रवचनाने साजरी करण्यात आली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराने जनार्दन स्वामींच्या प्रतिमेची टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी सडा सारवण करून रांगोळ्या काढत या मिरवणुकीचं स्वागत केलंय. गुरूंच्या हस्ते सत्यनारायण महापूजा पार पडली, तर प्रवचन सेवेनंतर महाप्रसादाचंही वाटप उपस्थित सर्व भाविक ग्रामस्थांना करण्यात आलं. येवला तालुक्यामध्ये विविध ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झालाय. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.